विधानसभा निवडणुकीनंतर भाजपमधील धुसफूस ही वाढली असून बाजार समितीच्या निवडणुकांवरून आमदार विजय देशमुख व आमदार सुभाष देशमुख हे पुन्हा समोरासमोर उभे ठाकलेत. यंदा सुभाष देशमुख यांना आमदार सचिन कल्याण शेट्टी व आमदार देवेंद्र कोठे यांची साथ मिळत असल्यानं बाजार समितीची निवडणूक हाय व्होल्टेज होणार असल्याचं चित्र आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीचे पडघम हे वाजत आहेत. सध्या बाजार समितीवर आमदार माजी मंत्री विजय देशमुख यांचा एकछत्री अंमल असून हे विद्यमान सभापती आहेत. गेल्या निवडणुकीत बाजार समितीवर विजय देशमुख यांनी सर्वपक्षीय मोट बांधून पक्षांतर्गत विरोधक सुभाष देशमुख पॅनलचा धुवा उडवला होता. या पराभवाचा वचपा काढण्यासाठी आमदार देशमुख यांनी आत्तापासून बाजार समिती निवडणुकाच्या मोर्चा बांधणीला सुरुवात केली. या पार्श्वभूमीवर आमदार सुभाष देशमुख यांनी दक्षिण सोलापूर अक्कलकोट शहर मध्यमधील पदाधिकाऱ्यांची बैठक घेत बाजार समिती संचालक या मंडळाच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकले. भाजपचे ज्येष्ठ आमदार माजी मंत्री विद्यमान सभापती विजय देशमुख यांना डावलून झालेल्या या बैठकीनं भाजपमध्ये खळबळ उडाले. यंदाच्या निवडणुकीत सुभाष देशमुख यांना अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी व शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांची साथ लाभत आहे. त्यामुळे बाजार समितीच्या निवडणुकीत भाजपच्या एका आमदाराविरुद्ध तीन आमदारांनी शड्ड ठोकल्याचं व्होल्टेजचा ड्रामा होणार हे निश्चित आहे, अशी चर्चा सुरू आहे. या बैठकीत सुभाष देशमुख यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाची निवडणूक आपण लढणार आहोत आणि जिंकणारही आहोत असं खुलं आवाहन देशमुखांनी केले. या बैठकीत आमदार सचिन कल्याण शेट्टी, देवेंद्र कोठे, जिल्हा सरचिटणीस मनीष देशमुख यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमॅन, संचालक यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित. डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST stand समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261.